नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एफआय इनोवेशन सोल्युशन या कंपनीचं एडीसोल या मटेरियलची वापरण्या अगोदरची घ्यावयाच्या काळजीविषयी या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आज आपण आलो आहे कसबे सुकेणे येथील शेतकरी विकास विठ्ठल पवार यांच्या शेतात आणि त्या ठिकाणी एडीसोल पाण्यामध्ये भिजवण्याची पद्धती आपण समजून घेणार आहोत. तर यासाठी आपण बघू शकता की 1 लिटर एडीसोल हे वापरण्याच्या अगोदर कमीत कमी 7 ते 8 घंटे 1 लिटरसाठी 15 ते 20 लिटर पाणी भिजवण्यासाठी घेणं आवश्यक आहे. आणि एडीसोल भिजवताना ते जितकं जास्त वेळ पाण्यात भिजलं जाईल तितकं त्याचे येणारे रिझल्ट हे त्या भिजण्याच्या कंडिशनवर अवलंबून आहे. आपण बघू शकता की ते या ठिकाणी एडीसोल फोडत आहे आणि एडीसोल हे मटेरियल येताना ऑइल बेस येत आहे आणि ते मटेरियल वॉटर बेस करण्यासाठी आपल्याला 5 ते 7 तास ते पाण्यामध्ये भिजवायचं आहे. आपण बघू शकतो की आता एडीसोल हे पाण्यात पडत आहे आणि पाण्यात पडत असताना ते पूर्ण ऑइल बेस आहे. 1 लिटर पाण्यासाठी 1 लिटर ॲडिसॉलसाठी साधारण 15 ते 20 लिटर पाणी भिजवण्यासाठी घेणं आवश्यक आहे. आपण बघू शकता की पूर्ण ऑइल बेस मटेरियल हे पाण्यात पडत आहे आणि त्याला आता आपण भिजवणार आहोत. पाण्यामध्ये भिजवा, टाका पूर्ण त्यातून. आणि ज्यावेळेस आपण पूर्ण एडीसोल पाण्यात टाकतो त्यानंतर पुढच्या 5 ते 7 तासामध्ये त्याला 3 ते 4 वेळा काठीच्या साहाय्याने हलवणं गरजेचं आहे. बस करा बंद. आता यानंतर 5 ते 7 तासानंतर याचा परत व्हिडिओ घेऊन आपण बघूया ते पाण्यात किती सुंदर या ऑइल बेसमधून त्याचं वॉटर बेसमध्ये रूपांतर झाल्याचं आपल्याला दिसून येईल. या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतो की आपण काल जे एडीसोल बादलीमध्ये भिजवण्यासाठी टाकलं होतं ते पूर्ण रात्रभर भिजल्यानंतर आज सकाळी त्याच्यातला पूर्ण ऑइलीपणा जाऊन ते पूर्ण वॉटर बेस झाल्याचं आपल्याला दिसून येत आहे. आपण साधारण 1 लिटर एडीसोल हे 20 लिटर पाण्यामध्ये भिजायला टाकलं होतं आणि आता आपण बघू शकतो की ते पूर्णपणे ऑइल बेसमधून जाऊन वॉटर बेसमध्ये त्याचं रूपांतर झाल्याचं आपल्याला दिसून येत आहे. अशा पद्धतीने सर्वांनी एडीसोल हे रात्रभर किंवा कमीत कमी 5 ते 6 तास भिजवलं पाहिजे. धन्यवाद.